जय भीम सर्वांना. भारतीय संविधान आणि महिला या विषयावर आपल्या समोर काही एक मांडणी करते. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. बंधू आणि भगिनींनो, भारतीय संविधान एक आदर्श राज्यघटना आहे. लोकशाही व भारतीय लोकशाहीवर खरं तर अनेक संकट आली, जसं की आणीबाणी असेल, एकोणावीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी असेल किंवा काश्मीरचा दहशतवाद असेल, अशा अनेक संकट आले तरी सुद्धा भारतीय राज्यघटना ही सर्वात आदर्श राज्यघटना ठरलेली आहे आणि ही लोकशाही सर्व देशामध्ये, सर्व जगात या सर्व घटनांना पुरून उरलेली आहे. दहा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ला युनोने जी मानवी अधिकाराची घोषणा केली, सर्व अधिकार हे भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंतर्भूत केलेले आहे. महिलांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बुद्ध फुले बुद्ध फुलेंचा प्रभाव आहे आणि बुद्ध फुले हे त्यांना गुरुस्थानी आहेत. आणि जर आपण पाहिलं तर भगवान तथागत गौतम बुद्ध यांचे जे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अंतर्भूत केलेली आहे. फुलेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर फुलेंनी सुद्धा स्त्रियांच्या संदर्भातल्या ज्या काही चळवळी आहेत, स्त्रियांना माणूस म्हणून स्वीकारलेला आहे. फुलेंच्या ज्या क्रांतिकारक चळवळी आहेत त्या सर्व चळवळींचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पडलेला आहे, त्यांच्या विचारांवर पडलेला आहे आणि तोच त्यांनी संविधानामध्ये अंतर्भूत केलेला आहे. भारतीय महिलांचा जर आपण पाहिले, इथे स्त्री पुरुष भेद नाहीये आणि म्हणून आपण पाहतो संविधानाच्या माध्यमातून भारतामध्ये राष्ट्रपती महिला आहे, पंतप्रधान महिला आहे, वैमानिक आहेत, परराष्ट्र मंत्री, संरक्षण मंत्री, असं अनेक क्षेत्र, प्राध्यापक, वकील, इंजिनियर, आर्मी, सेनादल, पोलीस, असे असं असं कुठलंही क्षेत्र नाहीये की जिथे महिला ही कार्यरत नाहीये. ही सगळी आपल्या भारतीय संविधानाची किमया आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीनं जे जे भारतीय स्त्रियांना नाकारलेलं आहे ते सर्व भारतीय स्त्रियांना मिळवून देण्याचा संविधानातून प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपण पाहतो हिंदू कोड बिल आणि भारतीय संविधान ही भारताला दिलेली चिरंजीवी देण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आणि म्हणून आज ज्या काही भारतातल्या समस्त स्त्रिया यशस्वी कार्यरत आहेत, ठोम ठामपणे आत्मविश्वासाने जी काही कार्य करत आहेत, आत्मविश्वासाने जी काही एक मांडणी करत आहेत अभ्यास करून, त्या सर्वांच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हिंदू कोड बिलाचे हिंदू कोड बिलामागचे श्रेय, विचार, कार्य आणि भारतीय संविधानातून जे काही महिलांना अधिकार दिलेले आहेत ते सर्व आहे. मनुस्मृतीनं भारतातील स्त्रियांना सर्वच अधिकार नाकारले होते. म्हणजे आपण आदिम काळापासून जर पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या व्यवस्थेचा जो काही अभ्यास केला तो जर पाहता आपण, म्हणजे अमिबा ते मानव हा डार्विनच्या उत्क्रांतीवादानुसार जो विकास आपण पाहतो त्या माध्यमातून आपण जर पाहिला आदिम काळामध्ये तर स्त्री पुरुष असा भेद नव्हता आणि मातृसत्ताक स्त्री शेतीचा शोध स्त्रियांनी लावला आणि शेतीचा शोध स्त्रियांनी लावल्यामुळे तिथे मातृसत्ताक पद्धती अस्तित्वात होती असं आपण आदिम काळापासून पाहतो. त्यानंतर सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं, या सगळ्या संस्कृतीमध्ये पाहिलं तर सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा स्त्रियांना अधिकार होता. म्हणजे त्या गायन, वादन, शिक्षण जे काही होतं, उत्खननामध्ये जे काही आपल्याला सापडलं त्यातून आपण असा अर्थ लावू शकतो की त्याही काळामध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य होतं, समता होती, बंधुता होती. त्यानंतरचा वैदिक काळ सुद्धा जर आपण पाहिला तर वैदिक काळामध्ये उपनयन संस्कार हे मुलींना सुद्धा होते. म्हणजे वैदिक काळामध्ये देवाला सुद्धा स्त्रियांना स्त्रियांशिवाय ते पूर्णत्व नव्हतं किंवा अर्धनारी नटेश्वर ही संकल्पना जी आहे ती त्यातूनच आलेली आहे. आणि उपनयन संस्कारामुळे मुलींना शिक्षणाची सोय होती, शिक्षण ते त्याच्यानंतर त्यांचं सुरू होत होतं. आणि वैदिक वैदिक काळामध्ये मुली ह्या अध्यापनाचं सुद्धा कार्य करत होत्या, त्यांना आचार्य किंवा उपाध्याय अशी पदवी सुद्धा होती. असं त्यानंतर बौद्ध काळ आपण पाहिला, बौद्ध काळामध्ये सुद्धा आपण पाहिलं, बौद्ध काळात तर स्वातंत्र्य, समता, बंधुता होती. बुद्धाने स्त्रियांना संघात समाविष्ट करून घेतलेला आहे आणि स्त्रिया या मानव म्हणून स्वीकारलेल्या आहेत. स्त्रिया या मानव म्हणून स्वीकारणं हा मूळ आधार भारतीय संविधानाचा आहे. त्यानंतर आलेल्या मनून स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं आणि त्या ज्या घटना सती प्रथा असतील, केशवपन असेल, बालविवाह आहेत, अनेक घटना आहेत किंवा जरठ बालविवाह, ह्या सगळ्या घटना ज्या आहेत, ह्या सगळ्या प्रथा रूढी ज्या आहेत, या प्रथा रूढी मनुस्मृतीने स्त्रियांना घालून दिलेल्या आहेत. आणि याच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं. जे जे मनून नाकारलं ते ते मिळवून देण्याचा भारतीय स्त्रियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आज भारतीय स्त्रियांनी या संविधानाच्या माध्यमातून जे काही मिळवलं, म्हणजे आज कामाचे तास असतील, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता असेल किंवा प्रसूती रजा असेल, आज अनेक महिला आपण पाहतो देशामध्ये ते तुमचे बाबासाहेब म्हणतात. बाबासाहेब अजून सगळ्यांना माहीत झालेले नाहीये. भारतीय स्त्रियांना आजच्या या अमृत महोत्सवी निमित्तानं भारतीय स्त्रियांना आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय मिळवून दिलं हे माहीत होणं सुद्धा गरजेचं आहे. आम्ही अधिकारानं आम्ही प्रमोशन मागतो, माझा क्लेम आहे तिथे, हे जेव्हा मागतो तेव्हा तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला तो अधिकार आहे. फुल पगारी डिलिव्हरी रजा सहा महिन्याची मागतो आणि ती मागत असताना तुमचे बाबासाहेब म्हणतो तेव्हा या भारतातील उच्च जातीय स्त्रियांना किंवा ज्या हे नाकारतात त्या स्त्रियांनी हे कळून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की हे आम्हाला तुमचे बाबासाहेब नाही, हे आपले बाबासाहेब आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाची जी मांडणी केली ती भारतातल्या समस्त स्त्रियांसाठी होती, कारण म्हणून भारतातल्या सगळ्या स्त्रियांना दुय्यम समजलेलं आहे. मग ती उच्चवर्णीय असेल किंवा सगळ्या स्त्रिया ह्या शूद्र असं समजलेल्या होत्या, त्यांना माणूस म्हणून माणूस पण देण्याचं काम बुद्ध फुले आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून भारतातल्या सगळ्या स्त्रियांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत असं आपण या ठिकाणी मानलं पाहिजे. आणि आज ज्या आत्मविश्वासानं आम्ही काम करतो आहोत तो आत्मविश्वास, ती तो अधिकार आम्ही या घटनेमुळे मागत आहोत. खेदानं परत काही म्हणावं लागतंय की आज जे काही अधिकार, आज जे काही अत्याचार महिलांवर होत आहेत, अनेक अत्याचार महिलांवर होत आहेत, विकृती वाढत चाललेली आहे, महिला सुरक्षित नाहीत. म्हणजे गेल्या दहा वर्षात जर आपण पाहिलं तर महिला सुरक्षित नाहीयेत. आता याला संविधान जबाबदार नाहीये असं मी म्हणेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलेलं आहे, मी संविधान कितीही चांगलं लिहिलं तरी ते कोणाच्या हातात जातं किंवा कोण वापरतं याला सुद्धा तितकंच महत्व आहे. आणि संविधान आज संविधान हे चुकीच्या हातात आहे आणि म्हणून मणिपूर दोन वर्षापासून जळत आहे, त्याच्याकडे कोणी पाहत नाहीये. महिलांची नग्न धिंड काढलेली जात आहे. स्वा स्वारगेट सारख्या पुण्यासारख्या सुरक्षित ठिकाणी, पुण्यासारख्या शिक्षणाचं माहेरघर असलेल्या ठिकाणी, स्वारगेट सारख्या ठिकाणी सुद्धा मुलीवर अत्याचार होतो, बलात्कार होतो आणि ही जी विकृती वाढत चाललेली आहे हे ही संविधान नीट न वापरल्यामुळे किंवा संविधानातून सत्तेवर जे काही आलेले आहेत त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं महिलांवरची असुरक्षितता वाढलेली आहे. आणि संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मी असं आवाहन करेन शासनाला की आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीत. आम्ही आमच्या महिलांना बाहेर पाठवायचं, मुलीबाळींना बाहेर पाठवायचं की नाही? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आमच्या बापाने आम्हाला तो अधिकार दिलेला आहे, सुरक्षितता दिलेली आहे, तेव्हा आम्ही मान वर करून जगतो आहोत. आज सगळ्याच ठिकाणी आत्मविश्वासाने यशस्वी होतो आहोत. जगात अनेक महिला आहेत, जगातल्या तुलनेमध्ये भारतीय महिलांना एका झटक्यात आम्हाला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता हे मिळालेलं आहे. त्या अधिकारातून आम्ही आज सगळ्याच क्षेत्रामध्ये मोठ्या आत्मविश्वासाने वावरतो आहोत. कुठलंच असं क्षेत्र नाही जिथे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करत नाहोत. हा आत्मविश्वास, ही सुरक्षितता आम्हाला भारतीय संविधानाने दिलेली आहे आणि हे असंच अबाधित राहावं असं मी आजच्या या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छिते. मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.